पावसाची रिमझिम वाढली होती. शिवमने अवनीचा हात पकडला आणि तो तिला गाडीचं दार उघडून आत बसवणार तोच त्याचा फोन वाजला. तो फोनवर बोलण्यात व्यस्त झाला. आपलं आटोपून तो तिला म्हणाला, अवनी चल आता, पाऊस खूप वाढतोय. पण त्याचं बोलणं ऐकायला अवनी तिथे नव्हतीच. त्याने आजूबाजूला पाहिलं तर अवनी पावसात भिजत होती. आपले दोन्ही हात पसरून ती गोल फिरत होती. आपल्या चेहऱ्यावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आनंद घेत होती. तो काही वेळ स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत होता. तिने त्याच्याकडे पाहिलं. ती बेभान होऊन पावसात नाचत होती. त्यालाही तिथं येण्याचा इशारा करत होती. ती मस्त पाऊस एन्जॉय करत होती. त्याला तिच्यावरून नजर हटवणंही कठीण झालं होतं. तो काही वेळानं छत्री घेऊन तिच्याकडे गेला. ती भिजून चिंब झाली होती. त्यानं तिला हाताला पकडून गाडीत बसवलं. गाडी चालू करून तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत पुढे बघू लागला. अवनी आजारी पडशील, तो म्हणाला. तू हसू नकोस, दरवेळी मी तुझं ऐकणार नाही, ती चिडूनच म्हणाली. ठीक आहे, तो गालात हसत बोलला. ती नजर रोखून बघत त्याच्याकडे झुकली. तो थोडा मागे झाला. तू काय करतेस? तिने पटकन खिडकीचं लॉक उघडलं आणि स्वतःच्या साईडच्या खिडकीची काच खाली घेतली. पावसाचे थेंब ती तिच्या चेहऱ्यावर घेत हसत होती. शिवमही तिच्याकडे बघून हसू लागला. अवनी नजर चोरून त्याच्याकडे बघत होती. शिवमने आपला हात तिच्या हातावर ठेवला. अवनीने त्याच्या हाताकडे बघितलं. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिनं डोळे घट्ट मिटून घेतले, पण हात काढला नाही. गालातल्या गालात हसत शिवमने तिच्या बोटांमध्ये आपली बोटं गुंफवली. तिच्या बोटांशी त्याचं खेळणं चालू असताना अवनीचं मन चलबिचल होत होतं. पोटात गुदगुल्या होत होत्या. त्याच्याकडे बघायची तर हिंमतच नव्हती. ती बाहेर बघत होती आणि लाजून लाल झाली होती. गाडी थांबल्यावर तिनं त्याच्याकडे बघितलं. त्यानं हात सोडला आणि तिच्याजवळ आला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात आरपार बघत होते. त्यानं गालात हसून तिचा सीटबेल्ट काढला. अवनी त्याला ढकलून पटकन उतरून पळतच आत गेली. शिवम तिला पाहून हसू लागला. आत जाऊन अवनीनं चेंज केलं. शिवम आईच्या रूममध्ये जाऊन थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारत बसला. शिवमला आनंदी पाहून सी सीमाताईही खुश होत्या. त्यांची शिवमबद्दलची काळजी दूर झाली होती. थोड्या वेळात शिवम रूममध्ये आला. अवनी बाल्कनीत बसून कॉफी घेत होती. तिने त्याच्यासाठीही कॉफी आणलेली आहे हे तिनं त्याला खुणेनंच सांगितलं. फ्रेश होऊन तोही तिच्याजवळ राहू उभा राहून कॉफी घेऊ लागला. छान गार वारा सुटला होता. पाऊस आता थांबला होता. छान वातावरण तयार झालं होतं.
अवनी काहीतरी विचार करत होती. त्याला बघून ती विचारातून बाहेर आली. काय विचार करत होतीस? त्यानं विचारलं. अवनी मानेनच काही नाही म्हणाली. शिवम गालात हसला. त्यानं तिचा हात पकडून तिला बेडवर बसवलं. काय झालं? तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला. अवनीने नजर वर करून त्याच्याकडे बघितलं. काही नाही. मला तुला खरंच त्रास द्यायचा नाहीये. पण तुला खरंच राशीदीदी खूप आवडत होती ना? मग तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस का आईंना दाखवण्यासाठी करतोस ते कळत नाही. शिवम हसला. तुझं सांग, माझ्याबद्दल तुला काय वाटतं? मला काहीच समजत नाहीये. पण हो, मला तुझी काळजी वाटते. मला तुला कोणत्याही त्रासात बघायला आवडत नाही. पण प्रेम काही एका दिवसात होत नसतं. मग तू का माझ्यावर एवढं प्रेम करतोस? अवनीने ते बोलून उठत असतानाच शिवमने तिला जवळ ओढलं. अवनी त्याच्या अंगावर जाऊन आदळली. अवनीनं गोंधळून त्याच्याकडे बघितलं. त्याने असं अचानकपणे केल्यानं तिला काहीच सुचत नव्हतं. शिवमने तिच्या डोळ्यात खोलवर बघत तिचं पुढे आलेले केस अलगद बाजूला करून कानामागे सारले. अवनी त्याच्या स्पर्शानं मोहरून गेली. ती स्वतःला सावरत सुटण्याचा प्रयत्न करत होती. घाबरून अवनीच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. त्याने तिचे केस बाजूला घेऊन तिला विचारलं, अवनी, माझ्या स्पर्शात कधी वासना जाणवली तुला? अवनीनं त्याच्याकडे बघितलं. बोल ना, तू इतक्या दिवसांपासून माझ्याबरोबर राहतेस, तुला कधी मी अनकम्फर्टेबल होईल असा वागलोय का? अवनी मानेनच नाही म्हणाली. मग तुला असं का वाटतं की मी आईसाठी किंवा इतरांना दाखवण्यासाठी तुझ्याबरोबर राहतो? तू माझं खरं प्रेम आहेस अवनी. तू अजूनही कन्फ्यूज आहेस, पण खरं तर तू सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाहीस. तूही माझ्यावर प्रेम करतेस, पण तू हे मानायला तयार नाहीस. अवनी, राशी माझा भूतकाळ होता. हो, राशी मला पहिल्या भेटीतच आवडली होती. मला तिच्याशी लग्न करण्याची खूप इच्छा होती. पण म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. अवनी, तुझ्या निर्मळ व साध्या सरळ स्वभावाने मला आपलंसं केलं. मी तुझ्या प्रेमात कधी पडलो हे मलाच समजलं नाही. अवनी, मी आता तुझ्याशिवाय राहू नाही शकत. अवनी, मला तुझ्याबद्दल जे वाटतं ना ते राशीबद्दल कधीच नाही वाटलं. अवनी, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. अवनीने आपलं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं. हे हृदयाचे ठोके फक्त तुझ्यासाठीच आहेत अवनी. ती पण डोळे झाकून त्याच्या हृदयाची धडधड ऐकत होती. ती आता रिलॅक्स होऊन त्याच्या कुशीत शांतपणे विचार करत बसली. दोघेही काही न बोलता शांतपणे एकमेकांचा सहवास अनुभवत होते. अवनीला जाणवलं की त्याच्या कुशीत ती किती कम्फर्टेबल आहे. विचार करत करत ती झोपी गेली.
काही वेळानं शिवमच्या लक्षात आलं की अवनीला झोप लागली आहे. शिवम हसत तिचे केस मागे घेतो. अशी बिनधास्त माझ्या कुशीत झोपली आहेस. तुला विश्वास आहे मी माझी लिमिट क्रॉस करणार नाही. माझी काळजीही करतेस सारखी. ह्यालाच प्रेम म्हणतात अवनी. तो तिच्या नाकाला टच करत म्हणाला. अवनी थंडीमुळे अजून त्याला बिलगून झोपली. शिवमने हळूच तिला बेडवर झोपवलं. अवनीनं त्याच्या अंगाला हाताचा विळखा घातला होता. तोही हात न काढता तिच्या शेजारी झोपला. दुसऱ्या दिवशी अवनी सकाळी उठली तर शिवम पालथा झोपला होता. झोपेतच तिच्या जवळ आला होता. त्याचा एक हात तिच्या हातावर होता. त्याचं डोकं उशीच्या खाली होतं. अवनी स्वतःशीच हसली. हा असा झोपतो की त्या उशीचा काही फायदाच नसतो. अवनीने हळुवारपणे त्याचा हात काढला व ती फ्रेश व्हायला गेली. शिवमला जेव्हा जाग आली तेव्हा ती बाल्कनीत उभी राहून स्वतःचे केस पुसत होती. तिच्या ओल्या केसातून टपटप पाणी गळत होतं. शिवमला कालचा पाऊस आठवला. त्या पावसात अवनीचं बेभान होऊन नाचणं, काल रात्रीचं त्यांचं एकमेकांच्या जवळ झोपणं. तो गालातच हसला. अवनीने त्याच्याकडे बघताच त्याने डोळे बंद करून झोपल्याचं नाटक केलं. अवनी तयार होत होती. आज तिला कॉलेजला जायचं होतं. पण आज तिला बरं वाटत नव्हतं. खूप अशक्तपणाही जाणवत होता. पण तिनं त्याकडं दुर्लक्ष केलं. आज तिला थोडं लवकर जायचं असल्यानं अजय तिला कॉलेजला नेऊन सोडणार होता. त्यामुळं ती शिवमच्या उठण्याआधीच सीमाताईंना विचारून कॉलेजला निघून गेली. दोन लेक्चर झाल्यावर ती रीनाबरोबर कॅन्टीनकडे चालली होती. अचानक तिची पावलं हडबडली. तिनं बाजूच्या भिंतीवर हात टेकवून स्वतःला सावरलं. अचानक डोळ्यांसमोर अंधारी आली. अवनी, काय झालं? रीनानं तिला सावरलं व तिथेच एका खुर्चीत बसवलं. तिला पाणी पाजलं. तिला हात लावल्यावर रीनाच्या लक्षात आलं की अवनीला ताप आला आहे. अवनीला अशक्तपणा जाणवत होता आणि सकाळपासून तिला तिचं अंग गरम वाटत होतं. अवनीने स्वतःच्या कपाळाला हात लावून पाहिला. तिला उष्णता जाणवली. अवनी, तुला किती ताप आहे? या अवस्थेत तू कॉलेजला कशाला आलीस? थांब, मी शिवमला फोन लावते. रीना काळजीनं म्हणाली. अवनीनं काही बोलण्याअगोदरच तिनं शिवमला फोनही लावला. शिवम नुकतंच आवरून ऑफिसला निघाला होता. इतक्यात त्याचा फोन वाजला. शिवमने फोन उचलताच रीनानं त्याला सगळं सांगितलं. रीना, तुम्ही दोघी तिथेच थांबा. मी पंधरा मिनिटात तिथे पोहोचतो. घाबरून शिवम लगेच अवनीला घ्यायला निघाला. सकाळी जर शिवमला समजलं असतं की तिला ताप आहे तर त्याने तिला बाहेर पडूच दिलं नसतं. पण ती तो उठण्याआधीच घराबाहेर पडली होती. आता माहीत नाही तो काय म्हणेल.
अवनी विचार करत होती. तिचं डोकंही दुखायला लागलं होतं. काही वेळातच शिवम तिथे पोहोचला. अवनी कॅन्टीनमध्ये टेबलवर डोकं ठेवून झोपली होती. अवनी, काय झालं? तू ठीक आहेस ना? बरं नसताना तू का आलीयस कॉलेजला? शिवमने तिच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. शिवम, मी. अवनीमध्ये बोलायचीही ताकद नव्हती. तिला हळूहळू आपल्या नजरेसमोर सगळं आपोआप हलतंय असं वाटत होतं. तिचा घसा कोरडा पडत होता. शिवमने अवनीच्या कपाळाला हात लावून पाहिला. तिचं कपाळ खूप उष्ण होतं. त्याने चटकन हात बाजूला घेतला. बाप रे, अंग किती तापलंय अवनी. चल आधी आपल्याला दवाखान्यात जायचंय. पण अवनीच्या शरीरातली सगळी ताकद संपली होती. त्यानं तिच्या चेहऱ्याकडे बघितलं. अवनीचा चेहरा लालसर झाला होता. ओठ कोरडे पडले होते. त्यानं सरळ तिला उचलून घेतलं व तिला घेऊन दवाखान्यात निघाला. ती त्याच्या छातीशी बिलगत होती. तिचे गरम श्वास त्याच्या मानेवर लागत होते. पण अवनीचं शरीर तापाने फणफणलं होतं. हॉस्पिटलमध्ये नेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. त्याने तिला कारमध्ये मागे बसवलं. रीनाही तिच्यासोबत बसली. त्यानं गाडी चालू करून सरळ हॉस्पिटलच्या दिशेनं निघाला. तिथे गेल्यानंतर अवनीला डॉक्टरांनी तपासलं. डॉक्टर, अवनी कशी आहे? शिवमने काळजीनं विचारलं. त्या खूप अशक्त आहेत. त्यात तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्या पावसात भिजल्या होत्या. त्यामुळे त्यांना ताप चढला आहे. पण आता काळजी करण्याचीही गरज नाही. त्या ठीक आहेत. त्यानं हळूच ओठातून हवा बाहेर फेकली आणि मनावरचा एक ओझं कमी झालंय असं त्याला वाटलं. एक दिवस ॲडमिट करून घेऊ त्यांना. पण डॉक्टर, ती नक्की बरी आहे ना? काही दुसरा इश्यू नाहीये ना? अजून काही टेस्ट करायच्या असतील तर करा. त्याची काही गरज नाही. त्या ठीक आहेत. त्यांना फक्त विश्रांतीची गरज आहे. शिवमच्या लक्षात आलं की काल अवनी पावसात भिजली होती. त्यात सकाळी तब्येत बरी नसतानाही ती कॉलेजला गेली. त्यामुळे तब्येत जास्तच बिघडली. त्याने हलकेच डोळे मिटले आणि दीर्घ श्वास सोडला. त्याच्यासोबत अजून काही चर्चा करून डॉक्टर बाहेर निघून गेले आणि त्याची नजर बेडवर शांतपणे झोपलेल्या अवनीवर गेली. तो हळू पावले टाकत तिच्या जवळ सरकला आणि तिच्या चेहऱ्याकडे बघतच समोरच्या स्टूलवर बसला. अवनीला अजून जाग आली नव्हती. तिच्या मनगटात सुई घुसवून सलाईन लावली होती. शिवमला माहीत होतं की अवनी इंजेक्शनला घाबरते. आता उठल्यावर ही कशी रिॲक्ट करेल? तो मनात हलकेच पुटपुटला. न राहावून एकच गोष्ट त्याच्या मनात येत होती. काल त्याने अवनीला पावसात भिजण्यापासून अडवलं असतं आणि तिची काळजी घेतली असती तर कदाचित हे सगळं झालं नसतं.
त्याने पुन्हा एकदा श्वास सोडला आणि नजर तिच्या हातात घुसवलेल्या त्या सुईवर पडली. तो स्वतःलाच दोष देऊ लागला. अवनीला हळूहळू जाग येत होती, पण तिला आपलं शरीर हलवता येत नव्हतं. डोळे मिटून ती तशीच निशब्द पडून होती. कोणाचा तरी हलकासा पण उबदार स्पर्श तिला जाणवत होता. हळूहळू तिला तो स्पर्श नीट जाणवू लागला. तिनं डोळे उघडले. समोर शिवम चिंताग्रस्त होऊन बसलेला होता. त्याच्याही नकळत त्याने तिच्या हातावर आपला हात ठेवला. प्रयत्न करत तिनं आजूबाजूला आपली नजर फिरवली. ती उठून बसायला बघत होती, पण तिला जमत नव्हतं. जणू आयुष्यभराचा आळस तिच्या शरीराला आज जाणवत होता. अवनीनं आपला डावा हात कपाळावर टेकवला आणि तिला अजूनही ताप होता. तिनं आपला उजवा हात उचलला. बघितलं तसं काहीतरी गडबड तिला जाणवली. तिनं हळूच आपली मान वर केली आणि नजर हातावर टाकली तसं तिचा चेहरा पांढरा पडला. तिच्या उजव्या हातात एक सुई घुसवलेली होती आणि एका सलाईनमधून टपटप थेंब गळत त्या बारीक लाईनमधून तिच्या थेट मनगटात जात होते. सलाईन! ती जोरात ओरडलीच. तिच्या आवाजानं शिवमने दचकून तिच्याकडे पाहिलं. शिवम, मला सलाईन कुणी लावली? काढ ती लवकर. ती घाबरत म्हणाली. ती त्या पट्टीला खेचणार होती तोच शिवमनं एकदम तिचा हात पकडला. अवनीचा चेहरा एकदम निस्तेज पडला होता. डोळ्यात पाणी जमा झालेलं होतं. काय झालं? शिवमने तिला विचारलं. मला हे नकोय. ती एखाद्या लहान मुलासारखं त्याला आपल्या हातात घुसवलेल्या सुईकडे बोट करत बडबडली. आणि शिवम आलटून पालटून तिच्याकडे आणि तिच्या हाताकडे बघत होता. त्याला अवनीला असं बघायची सवय नव्हती. पण आता खात्री झाली होती की अवनी सुईला खूप घाबरते. अवनी, फक्त अजून थोडा वेळ थांब, मग डॉक्टर काढतील सलाईन. शिवम, मी आता ठीक आहे. मला घरी घेऊन चल. मला इथे नाही थांबायचं. अवनी त्याला विनवत म्हणाली. अवनी, घाबरू नको. मी तुझ्यासोबत आहे. आपण फक्त आज इथे राहणार आहोत. उद्या आपण घरी जाऊया. शिवम म्हणाला. अवनी थोडी शांत झाल्यावर रीनाला तिच्याजवळ बसवून शिवम आई-बाबांना फोन करायला गेला. शिवमने फोन करताच सीमाताई, रमेशराव, आत्या, निशा, अजय सगळेच तातडीने दवाखान्यात आले. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा आणि कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि कथेचे पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.